नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती असू द्या किंवा पोलीस पाटील भरती आहे, त्याचबरोबर जिल्हा न्यायालयाची मोठी भरती आहे, आरोग्य विभाग भरती आहे, या सर्व सरळ सेवेच्या भरतीच्या अनुषंगानं आपण जी काही बॅच सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आपण संख्या नावाचा प्रकार अभ्यासत आहे आणि त्या प्रकरणामध्ये आपल्याला आज एकूण नैसर्गिक संख्या, त्याचसोबत एकूण समसंख्या किती आहेत, एकूण विषम संख्या किती आहेत, अशा पद्धतीची गणित आपल्याला बघायचे आहेत. आणि त्यानंतर मग नैसर्गिक संख्येची बेरीज आणि त्याचसोबत आपल्याला शाब्दिक उदाहरणं सुद्धा बघायची आहेत. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या तीन टाईपची गणित बघणार आहे की एकूण नैसर्गिक संख्या काढायची आहेत, दिलेल्या संख्येच्या मध्ये एकूण सम संख्या किती आहेत, एकूण विषम संख्या किती आहेत आणि त्याचे जे काही उपप्रकार आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा आणि खाली जे हाईपचं बटन आहे त्या हाईपचं बटन क्लिक करा, त्याचसोबत बेल आयकॉनचं बटन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि आमचे नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण नैसर्गिक संख्येला किंवा नैसर्गिक संख्या, समसंख्या आणि विषम संख्या किती आहेत अशा पद्धतीचा प्रश्न आला तर तो कसा सोडवायचा. आता पहिल्यांदा आपण बघूया की एकूण नैसर्गिक संख्या काढणे. एकूण नैसर्गिक संख्या काढणे यामध्ये कशा पद्धतीचे गणित असतात बघा. पहिलं गणित मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की पंधरा पासून पंधरा पासून सत्तेचाळीस पर्यंत सत्तेचाळीस पर्यंत एकूण एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत नैसर्गिक संख्या आहेत संख्या आहेत एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आता प्रश्न वाचायचा आहे का, कारण मी तुम्हाला सांगितलं की एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर एकूण समसंख्या किती आहेत असा सुद्धा प्रश्न विचारला जातो आणि एकूण विषम संख्या किती आहेत अशा पद्धतीचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात येतो. मग हे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोडवायचा कसा बघा. तुम्हाला या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत, एक म्हणजे पंधरा आणि दुसरी आहे सत्तेचाळीस. मग काय करायचं, यातली जी मोठी संख्या आहे ती पहिल्यांदा घ्यायची, किती आहे सत्तेचाळीस. त्यानंतर दुसरी संख्या कोणती आहे पंधरा.
म्हणजे लहान संख्या, यामध्ये एक संख्या मोठी असणार आणि एक संख्या लहानच असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा ही मोठी संख्या घेतली सत्तेचाळीस, त्यानंतर त्यातून लहान संख्या आपण वजा केली ती आली पंधरा आणि त्याच्यामध्ये नेहमी आपल्याला काय करायचं आहे, एक मिळवायचा आहे. आणि मग हे उत्तर आता किती येतं बघूया. सातातून पाच गेले, बघा सातातून पाच गेले, या ठिकाणी राहिले किती दोन, चारातून एक गेला राहिले किती तीन, अधिक हे एक, बरोबर या ठिकाणी उत्तर तुमचं किती आलं तेहतीस. म्हणजे पंधरा पासून सत्तेचाळीस पर्यंत एकूण तेहतीस नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, फक्त मोठ्या संख्येतून छोटी संख्या या ठिकाणी वजा करायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, एक मिळवायचा आहे. त्यानंतर दुसरं गणित बघा, त्र्याहत्तर पासून एकवीस पर्यंत. बघा या ठिकाणी त्र्याहत्तर पासून एकवीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक एकूण नैसर्गिक संख्या किती आहे. मग काय करायचं, यामध्ये काय काय मोठी संख्या कोणती आहे त्र्याहत्तर, त्यातून काय करायचं लहान संख्या वजा करायची, किती केली एकवीस, आणि त्याच्यामध्ये नेहमी काय करायचा एक मिळवायचा. म्हणजे मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची आणि त्याच्यामध्ये नेहमी काय करायचं एक मिळवायचा आहे. मग बघा तीनातून एक गेले राहिले दोन आणि सातातून दोन गेले राहिले या ठिकाणी पाच, अधिक याच्यामध्ये जर आपण एक मिळवला तर उत्तर किती आलं या ठिकाणी त्रेपन्न उत्तर आलेलं आहे. आणि हेच तुमची काय आहे एकूण नैसर्गिक संख्या आहे. म्हणजे सोपं आहे उदाहरण, तुम्हाला समजलं असेल या दोन उदाहरणांच्या माध्यमातून. अशा पद्धतीच्या उदाहरणांची जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर मित्रांनो आपलं जे टेलिग्राम चॅनेल आहे ते टेलिग्राम चॅनेल तुम्ही जॉईन करा, तिथं तुम्हाला या संदर्भातली जी काही प्रॅक्टिसची गणित आहेत ते प्रॅक्टिसची गणितं तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येतील. आता आपण दुसरा टाईप जो आहे तो समसंख्या किंवा विषम संख्या एकूण किती आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा मित्रांनो, आता याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे की एकूण समसंख्या किती आहे ते आपल्याला काढायचे आहे. एकूण समसंख्या काढणे, एकूण समसंख्या काढणे किंवा एकूण विषम संख्या सुद्धा याच पद्धतीचा प्रकार आहे, तो आपण पुढे बघणार आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या दोन संख्या दिल्या जातात त्याच्यामध्ये टाईप पडतात, चार टाईपची या ठिकाणी गणित पडतात. त्यामध्ये काय टाईप आहेत बघा. पहिला आहे तुम्हाला दोन संख्या दिल्या जातील, त्यापैकी पहिली संख्या जी आहे, पहिली संख्या किंवा दोन्ही संख्या दोन्ही संख्या कशा असतील? सम असतील. किंवा ज्या दिलेल्या दोन्ही संख्या आहेत त्या कशा असतील? विषम असतील. किंवा दिलेल्यापैकी पहिली संख्या जी आहे ती कशी असेल? सम असेल. दुसरी संख्या जी आहे ती या ठिकाणी विषम असणार आहे. त्याचसोबत पहिली संख्या जी आहे ती विषम असणार आहे आणि या ठिकाणी जी दुसरी संख्या आहे ती कशी असणार आहे? सम असणार आहे. म्हणजे या चार टाईपचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर असं विचारलं की एकूण सम संख्या किती आहेत किंवा एकूण विषम संख्या किती आहेत, तर त्यामध्ये दिलेल्या ज्या काही दोन संख्या असतील त्या दोन संख्यांच्या मध्ये त्या दोन्हीच्या दोन्ही या ठिकाणी सम संख्या असतील, त्या दोन्हीच्या दोन्ही या ठिकाणी विषम संख्या असतील, किंवा ज्या संख्या दिलेल्या आहेत त्याच्यापैकी पहिली सम संख्या असेल, दुसरी विषम संख्या असेल, किंवा पहिली विषम संख्या असेल आणि दुसरी सम संख्या असेल. तर आता या ठिकाणी आपण उदाहरणाच्या माध्यमातून ते बघून घेऊया. बघा, उदाहरण असं आहे की पंधरा पासून, मगाचच आपण गणित घेऊया, पंधरा पासून सत्तेचाळीस पर्यंत एकूण समसंख्या किती? एकूण सम संख्या समसंख्या किती, अशा पद्धतीचा हा या ठिकाणी प्रश्न आहे. आता मित्रांनो एक लक्षात घ्या, मगाशी जो टाईप आपण बघितला तो एकूण नैसर्गिक संख्या किती असा प्रश्न होता. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की एकूण समसंख्या किती अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आपला हा टाईप सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की पंधरा पासून सत्तेचाळीस पर्यंत एकूण समसंख्या किती. मग मी तुम्हाला काय सांगितलं की याच्यामध्ये दिलेल्या दोन्ही संख्या सम असतील, दोन्ही विषम असतील, एक सम विषम किंवा पहिली विषम आणि दुसरी या ठिकाणी समसंख्या असणार आहे. मग इथं पहिल्यांदा लक्ष द्यायचं, गणितामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, समसंख्या काढण्यासाठी सांगितलेलं आहे. हा पहिली पहिल्यांदा ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची की तुम्हाला काय सांगितलेलं आहे, समसंख्या काढायला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, दिलेल्या दोन्ही संख्या कशा पद्धतीच्या आहेत बघायचं. मग इथं आहे पंधरा आणि इथं आहे किती, सत्तेचाळीस. मग ही सुद्धा कशी आहे, विषम संख्या आहे आणि ही सुद्धा कशी आहे, विषम संख्या आहे. आता सम संख्या विषम संख्या कशाला म्हणायचे आपण मागच्या टॉपिकमध्ये अभ्यासलेलं आहे. बघा, दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत, विषम आहेत आणि आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे, सम संख्या काढायला सांगितलेलं आहे. मग याच्यामध्ये पहिल्यांदा काय करून घ्यायचं मित्रांनो, समसंख्या काढण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला नैसर्गिक संख्या काढून घ्याव्या लागतील आणि नैसर्गिक संख्या कशा काढून घ्यायच्या ते आपण आता मागच्या उदाहरणामध्ये बघितलेलं आहे. मग पहिल्यांदा आपण काय करू, नैसर्गिक संख्या काढून घेऊ. कशा काढायच्या, दिलेली मोठी संख्या घ्यायची, त्याच्यामधून हे लहान संख्या आहे ती वजा करायची आणि नेहमी त्याच्यामध्ये एक मिळवायचा. मग हे उत्तर किती येतं तर सातातून पाच गेले दोन आणि चारातून एक गेला उरला तीन आणि हे एक त्याच्यामध्ये मिळवायचं. उत्तर तुमचं किती आलेलं आहे तेहतीस उत्तर आलेलं आहे. म्हणजे ह्या झाल्या तुमच्या नैसर्गिक संख्या. पहिलं काम कोणतं करायचं की तुम्हाला पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या आहेत. मग आता यानंतर काय करायचं, आपल्याला समसंख्या काढायच्या आहेत. समसंख्या असू द्या अगर विषम संख्या असू द्या, सेम प्रोसेस आहे, दोन्हीचीही प्रोसेस एकच आहे. काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या. नैसर्गिक संख्या किती आल्या तेहतीस. आता काय करायचं बघा, याच तेहतीसला या ठिकाणी दोनने भाग द्यायचा. नेहमी दोनने भाग द्यायचा. पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या आणि नैसर्गिक संख्या काढून घेतल्यानंतर त्याला काय करायचं, नेहमी दोनने भाग द्यायचा. मग आता दोनने जर भाग दिला बघा या ठिकाणी तेहतीस भागिले दोन जर केले तर बे एकी बे उरला एक, त्याच्यावरती तीन उतरून घेतला, बे सक्क बारा उरला एक, म्हणजे ही आली तुमची बाकी आणि हा आला तुमचा भागाकार, हा आला तुमचा भागाकार. आता मित्रांनो तुम्हाला शिकवण्यासाठी मी अशा पद्धतीने सांगत आहे, तुम्ही ज्यावेळेस सोडवायला घ्याल त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे, प्रॅक्टिसनं अशा पद्धतीनं ताबडतोब सोडवायचं आहे. एवढी सगळी प्रोसेस या ठिकाणी करायची नाही. मग बघा काय करायचं, तेहतीसला जर दोनने भाग दिला, भागाकार आपला सोळा आला, बाकी आपली एक आली. मग काय करायचं, एकूण समसंख्या बघा, समसंख्या आणि दुसरा आहे विषम संख्या. म्हणजे तुम्हाला दोन्ही पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, समसंख्या काढा किंवा विषम संख्या काढा. मग काय करायचं, समसंख्या किती येतील बघा, पहिल्यांदा जो भागाकार आलाय तो या ठिकाणी लिहून घ्या, सोळा सोळा. आता ही जी एक बाकी उरलेली आहे मित्रांनो, एक बाकी उरलेली आहे ती नेमकी मिळवायची कशामध्ये, या समसंख्येमध्ये मिळवायची का विषम संख्येमध्ये मिळवायची, तर त्याच्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत. जर दिलेल्या दोन्ही संख्या विषम असतील तर तो जो एक उरलेला आहे तो विषम संख्येमध्ये मिळवायचा आणि दिलेल्या जर दोन्ही संख्या जर सम असतील तर ती बाकी जी उरलेली आहे एक, ती आपल्याला कुठे मिळवायची आहे, समसंख्येमध्ये मिळवायची आहे. मग इथं काय झालेलं आहे, दिलेल्या दोन्ही संख्या विषम आहेत म्हणून हा जो एक आहे तो आपल्याला या ठिकाणी विषम संख्येमध्ये मिळवायचा, म्हणजे विषम संख्या झाल्या किती सतरा. आणि आता आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे की एकूण समसंख्या ज्या आहेत त्या आहेत सोळा आणि जर तुम्हाला विषम संख्या किती आहेत अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर किती येणार आहे या ठिकाणी सतरा. तर हे गणित तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात आलेलं असेल. आता याच्यानंतर जे पुढचं गणित आहे ते आपण बघूया. बघा एकोणीस पासून एक एकोणीस पासून या ठिकाणी एक्कावन्न पर्यंत, बघा एकोणीस पासून एक्कावन्न पर्यंत.
एकोणीस पासून एकावन्न पर्यंत किती विषम संख्या आहेत आणि किती सम संख्या आहेत, दोन्ही पद्धतीची गणित आपल्याला विचारलेली आहेत. एकोणीस पासून या ठिकाणी एकावन्न पर्यंतच. मग बघा सम आणि विषम दोन्ही विचारलेले आहेत. एकूण बघा समसंख्या किती, एकूण समसंख्या व विषम संख्या किती, विषम संख्या किती, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग काय करायचं, पहिल्यांदा आपण काय करायचं, नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या. नैसर्गिक संख्या काढून घेत असताना आपण काय केलं, मोठ्या संख्येतून या ठिकाणी छोटी संख्या वजा केली आणि त्याच्यामध्ये आपण काय मिळवला, एक मिळवला. उत्तर किती आलं बघा, अकरातून नऊ गेले, उरला दोन, दिलेलाच्या परत घेतला, पाचातून दोन गेले, उरले तीन आणि हा एक मिळवला. उत्तर किती आलं, उत्तर या ठिकाणी आलं तेहतीस. उत्तर आलं तेहतीस, म्हणजे तेहतीस आपल्या नैसर्गिक संख्या आलेल्या आहेत. मग आता आपल्याला काय सांगितले, सम संख्या आणि विषम संख्या. मग काय करायचं, या तेहतीसला आपण दोनने भाग द्यायचा. तेहतीसला ज्यावेळेस आपण दोनने भाग देतो त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की सोळा भागाकार आलेला आहे आणि या ठिकाणी बाकी किती उरलेली आहे आपली, बाकी एक उरलेली आहे. जर तुम्हाला मगाच्यासारखं करून बघायचं असेल तर बघा या ठिकाणी तेहतीस भागाकारामध्ये दोन बे सक्क बारा, उरला एक, उरला बे एकी बे, उरला एक, त्याच्यावरती उतरून घेतले तीन आणि बे सक्क या ठिकाणी बारा. बाकी किती उरलेले आहे, बाकी उरलेले आहे एक. मग आता हा एक नेमका मिळवायचा कुठं, बघा समसंख्या किती लिहिणार आपण, समसंख्या लिहिल्या सोळा आणि विषम संख्या किती लिहिल्या, विषम संख्या लिहिल्या किती सोळा. आपला भागाकार सोळा आलेला आहे म्हणून आपण समसंख्या सोळा लिहून घेतल्या, विषम संख्या सोळा लिहून घेतल्या. बाकी आपल्याकडे उरलेली आहे एक. मग ही एक जी बाकी आहे ती नेमकी मिळवायची कशामध्ये, तर या ठिकाणी बघायचं दोन्ही संख्या दिलेल्या कशा पद्धतीच्या आहेत. जर दिलेल्या दोन्ही संख्या सम असतील तर सम मध्ये मिळवा, दिलेल्या दोन्ही संख्या जर विषम असतील तर विषम मध्ये मिळवा. मग या दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत, या दिलेल्या दोन्ही संख्या या ठिकाणी विषम आहेत म्हणून आपण या ठिकाणी एक मिळवला, बरोबर किती झाले सतरा. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे सम संख्या एकूण किती आहेत तर त्या समसंख्या आहेत सोळा आणि दुसऱ्या आहे विषम संख्या किती आहे तर विषम संख्या या ठिकाणी आहेत किती सतरा. म्हणजे सम संख्या सोळा आणि विषम संख्या या ठिकाणी किती आहे सतरा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा टाईप चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेला असेल. तर बघा आता पुढचा टाईप आपण बघूया. पुढचा जो टाईप आहे बघा, की सोळा पासून सोळा पासून पन्नास पर्यंत पन्नास पर्यंत एकूण समसंख्या व विषम संख्या किती आहेत, विषम संख्या किती आहेत आहेत. आता बघा, हे सोडवत असताना सुद्धा सेम प्रोसेस आहे. पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्या, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. पन्नास मधून या ठिकाणी सोळा वजा केले, त्याच्यामध्ये अधिक एक मिळवला, बरोबर उत्तर किती आलं बघा, दहातून सहा गेले, उरला चार, दिलेला आजच्या परत घेतला, पाचातून दोन गेले, उरले या ठिकाणी तीन, अधिक एक याच्यामध्ये मिळवला, म्हणजे उत्तर किती आलं तुमचं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पस्तीस. म्हणजे पस्तीस तुमच्या काय आहेत, नैसर्गिक संख्या आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे, समसंख्या आणि विषम संख्या काढायच्या आहेत. मग समसंख्या आणि विषम संख्या काढत असताना तुमची नजर पहिल्यांदा कुठे गेली पाहिजे, या दिलेल्या दोन्ही संख्या कशा पद्धतीच्या आहेत. तर बघा, ही आहे समसंख्या, ही सुद्धा आहे समसंख्या. म्हणजे टाईप नंबर दोन मधला आता हे उदाहरण आहे की दिलेल्या दोन्ही ज्या संख्या आहेत त्या दोन्ही संख्या तुमच्या कशा आहेत, समसंख्या आहेत. मग आता काय करायचं, याच पस्तीसला आपण दोनने भाग देऊया. याच पस्तीसला काय केलं, दोनने भाग दिला, बे एकी बे, उरला किती एक, त्यावर उतरून गेले पाच, बे सत्ती चौदा, बाकी उरली एक, म्हणजे भागाकार आला किती तुमचा सतरा, आणि तुमची बाकी किती उरलेली आहे, बाकी उरलेली आहे एक. मग हा जो भागाकार आलेला आहे पहिल्यांदा लिहून घ्या, समसंख्या किती आणि विषम संख्या किती. समसंख्या किती सतरा, विषममध्ये आपण लिहून घेतलं किती सतरा. मग आता ही जी बाकी एक आलेली आहे ही नेमकी मिळवायची कशामध्ये, तर दिलेल्या दोन्ही संख्या बघायच्या कशा आहेत, तर दिलेल्या दोन्ही संख्या जर सम असतील तर ती बाकी जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला सम संख्येमध्ये मिळवायची आहे. म्हणजे सम संख्या आल्या सतरा आणि विषम संख्या तुमच्या आलेल्या सम संख्या आलेल्या आहेत अठरा आणि विषम संख्या आलेल्या आहेत सतरा. म्हणजे तुमचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी अठरा आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी सतरा. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या दोन्ही टाईपचे गणित या ठिकाणी समजले असतील. पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या, त्याला दोनने भाग द्यायचा, तुमची बाकी नेहमी एक उरणार आहे. तो एक फक्त कशामध्ये मिळवायचा, दिलेल्या दोन्ही संख्या जर सम असतील तर सममध्ये मिळवा, दिलेल्या दोन्ही संख्या जर विषम असतील तर त्या काय करायच्या आहेत तुम्हाला विषममध्ये या ठिकाणी मिळवायच्या आहेत.
त्यानंतर आता प्रकार तिसरा बघा. प्रकार तिसरा आहे सोळा पासून एक्कावन्न पर्यंत. बघा, सोळा पासून एक्कावन्न पर्यंत एकूण समसंख्या व विषम संख्या किती आहे, विषम संख्या किती आहेत आहेत अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग बघा, सोळा पासून एक्कावन्न पर्यंतच्या तुम्हाला सम आणि विषम दोन्ही संख्या विचारलेल्या आहेत. आता हा जो टाईप आहे हा टाईप नंबर किती आहे, तीन आहे. कारण बघा या ठिकाणी पहिली संख्या आहे सम आणि दुसरी संख्या आहे विषम. मग काय करायचं, पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्या. एक्कावन्न मधून आपण काय केले, सोळा वजा केले आणि त्याच्यामध्ये आता आपण काय केला, एक मिळवला. मग बघा अकरातून सहा गेले, उरला या ठिकाणी पाच आणि पाचातून दिलेला आजच्या परत घेतला, पाचातून दोन गेले, उरले तीन, अधिक एक यामध्ये मिळवला, बरोबर उत्तर किती आलं, छत्तीस. उत्तर आलं छत्तीस. म्हणजे छत्तीस या तुमच्या काय आहेत, नैसर्गिक संख्या आहेत. आता काय करायचं, तुम्ही छत्तीसला दोनने भाग द्यायचा. छत्तीसला ज्यावेळेस तुम्ही दोनने भाग देणार त्यावेळेला तुमची बाकी काहीही उरणार नाही. अशा पद्धतीच्या गणितामध्ये जर एक संख्या सम असेल आणि एक विषम असेल किंवा पहिली संख्या विषम असेल आणि दुसरी संख्या सम असेल तर मित्रांनो त्याच्यामध्ये बाकी एक शिल्लक राहणार नाही, त्याला पूर्णपणे भाग जाणार आहे. मग बे एकी बे, बे दुनिया बे अठरा छत्तीस, म्हणजे उत्तर किती आलं, अठरा. म्हणून एकूण तुमच्या ज्या समसंख्या आहेत आणि विषम संख्या आहेत त्या दोन्ही सुद्धा कशा येतात या ठिकाणी समान येतात. म्हणजे समसुद्धा अठरा आणि विषम सुद्धा अठरा एवढ्या संख्या तुमच्या या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे कोणत्या टाईपमध्ये जर दिलेली पहिली संख्या सम असेल किंवा दिलेली दुसरी संख्या जी विषम असेल किंवा याच्यानंतर पहिली विषम संख्या असेल आणि दुसरी जर सम संख्या असेल तर अशा टाईपच्या गणितामध्ये या ठिकाणी दोन्ही संख्या कशा येत असतात, समान पद्धतीने येत असतात. आता अशाच पद्धतीचं चौथ्या टाईपचं एखादं गणित आपण या ठिकाणी बघूया. बघा पस्तीस पासून छप्पन्न पर्यंत, बघा पस्तीस पासून छप्पन्न पर्यंत, बघा पस्तीस पासून ते छप्पन्न पर्यंत एकूण समसंख्या व एकूण विषम संख्या किती आहे. मग बघा इथे दिलेली संख्या कोणती आहे, विषम आहे, आणि इथे दिलेली संख्या कोणती आहे, सम आहे. म्हणजे या ठिकाणी चौथ्या टाईपचं गणित आपण बघतोय. तर बघा आता काय करायचं, नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या. मग नैसर्गिक संख्या आपण कशा काढणार की छप्पन्न वजा पस्तीस आणि त्याच्यामध्ये आपल्याला अधिक एक मिळवायचा आहे. मग बघा सहातून पाच गेले, सहातून पाच गेले, उरला किती एक, आणि पाचातून तीन गेले, उरला दोन, अधिक त्याच्यामध्ये हे जर मिळवले उत्तर किती आले बरोबर बावीस. आणि बावीसला या ठिकाणी तुम्ही जर दोनने भाग दिला तर बे की बे, बे की बे, बे की बे म्हणजे अकरा दोन्ही बावीस. तुमचं उत्तर किती आलेलं आहे अकरा. म्हणजे समसंख्या सुद्धा तुमच्या किती आलेल्या आहेत अकरा आणि विषम संख्या सुद्धा तुमच्या किती आलेल्या आहेत या ठिकाणी अकरा आलेल्या आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. आपले चारही पद्धतीची गणितं या ठिकाणी झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला काही शाब्दिक गणितं घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत आपल्याला नैसर्गिक संख्येची बेरीज, समसंख्येची बेरीज, विषम संख्येची बेरीज हे प्रकार अभ्यासायचे आहेत. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहे ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.